ओम शांती. 2 मे 1983. माया चा दोष नाही. आज बाप दादा अशा विशेष आत्म्यांना पाहत आहेत जे ज्ञानयोगचे स्वरूप बनून मास्टर रचयिताच्या स्टेजवर नेहमी स्थित असतात. ज्ञानी आणि योगी तर सगळेच स्वतःला समजतात, पण ज्ञानी तू बाप समान आत्मा, योगी तू बाप समान आत्मा यामध्ये नंबर बनतात. बाप समान म्हणजे मास्टर रचयिताच्या स्थितीमध्ये स्थित राहतात. या मास्टर रचयिताच्या सहज आसनवर स्थित असले की सगळी रचना दासीच्या रूपात सेवेमध्ये सहयोगी बनते. मास्टर रचयिता एका सेकंदात जे पाहिजे ते वातावरण बनवू शकतात. ज्या शक्तीचे ते आव्हान करतात ती शक्ती सहयोगी बनते. ज्या आत्म्याला जे पाहिजे असेल ते जाणून सर्व प्राप्तीचा मास्टर दाता बनून त्या आत्म्याला ते देऊ शकतात. बापदादा म्हणतात, कधी कधी आपल्याच व्यर्थ संकल्पांना मुलं इतके घाबरतात की स्मृती कमी होऊन जाते, म्हणून उमंग उत्साहही कमी होतो, नाराज होतात. काय करावे, कसे करावे यामध्येच गुंतून जातात. चूक एका सेकंदाचीच असते आणि आपल्या मास्टर रचयिताच्या आसनवरून खाली येतात. खाली येताच मायाची सेना विरोध करायला तयारच असते. माया म्हणते, मी दोषी नाही.
तुम्ही आव्हान करता म्हणून मी येते. बापदादा कुमारींना म्हणतात, लौकिक बापाच्या जवळ राहिले तर दोन पोळ्या मिळतील आणि अलौकिक बापाच्या जवळ राहिले तर काही कमी होणार नाही. मग नोकरी का करता? या नशेमध्ये राहा की मी बाबांची दिलतख्त नशीन आहे. सतयुगचा राज्यतख्त पण या तख्तपेक्षा कमीच आहे. नेहमी ताज आणि तिलकधारी आहोत ही स्मृती असू द्या. श्रेष्ठ बनायचे आहे. जर ध्येय पक्का आहे तर कोणी हलवू शकत नाही. नेहमी दृढ संकल्प करा. बापदादा अधर कुमारांना म्हणतात, भक्तीची मेहनत संपली. गृहस्थी जीवनात ट्रस्टी बनले म्हणून मेहनत संपली. भक्तीचे फळ ज्ञान आहे असं म्हणतात, पण तुम्हाला तर भक्तीचे फळ ज्ञानदाता भेटला. भक्तीचे फळही मिळाले आणि गृहस्थीची जी दुःख अशांती होती तेही खतम झाले. जीवनबंध पासून जीवनमुक्त आत्मा बनल्या. खुशीने गात रहा आणि नाचत रहा. हलके होऊन उडत रहा. पुजारीपासून पूज्य, दुःखीपासून सुखी, काट्यांपासून फूल बनले. आता पुरानी दुनियाचे कोणतेच संस्कार नसावे. नव्या जीवनाचे नवे संस्कार. श्रेष्ठ जीवन आहे तर श्रेष्ठ संस्कारही पाहिजे.
श्रेष्ठ संस्कार आहेत स्वतःचे कल्याण करणे आणि विश्वाचे कल्याण करणे. नेहमी लक्षात असू द्या की मी रुहानी गुलाब आहे. गुलाब नेहमी पूजेमध्ये अर्पण करतात. सेवाधारी म्हणजे अर्पण होणे. कुठेही राहा पण श्रीमतवर चला. नेहमी आपल्याला विजयी पांडव समजून चला. पांडव 5 होते तरी विजयी होते. विजयी असण्याचे कारण बाप सोबत होते. सगळ्यांनी घर बसल्या भाग्य घेतले. ही जागा रिफ्रेश होण्यासाठीच आहे. बापदादा म्हणतात, एक एक मुलगा एक दुसऱ्यापेक्षा लाडका आहे. नंबरवार आहेत पण यादगार तर सगळ्यांनाच मिळते. बापदादा सगळ्यांना सिक आणि प्रेमाने याद प्यार देतात. बापदादा म्हणतात, शेवटचा नंबरही कोटीमधून कोणी आणि कोणीमधून कोणी आहे. ओम शांती.